नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी tandalacha dhokla, जो की सकाळच्या घाईमध्ये लवकर होतो आणि मुलांना आवडतोही. 2 लोकांसाठी आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. तर पहा, मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या प्रमाणाने आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही त्याच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे आपण, फक्त अर्धी वाटी घ्यायची. लहान छोटी वाटी आपण रवा घालणार आहोत, चवीपुरतं मीठ आणि 2 टेबलस्पून साखर, 2 हिरव्या मिरच्या. तर चला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधनं एकसाथ बारीक करणार आहोत. रवा घातल्याने ढोकळ्याला एक छान सॉफ्टनेस आणि रवाळपणा येतो, त्यामुळे आपण त्यामध्ये रवा घालत आहोत, हे अवश्य लक्षात ठेवा. तर चला आपण मिक्सरला आता हे सर्व प्रमाण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत 1 कप तांदळाचं पीठ आणि 2 साधारण मी लहान वाटी रवा घेतलेला आहे, तो रवा आहे 2 टेबलस्पून, साखर 2 टीस्पून, 2 हिरव्या मिरच्या एक तर कट करून घ्या किंवा अख्ख्या घाला, आणि शेवट आपण घालणार आहोत दही. तर हे प्रमाण लक्षात घ्या आणि ह्या प्रमाणाप्रमाणेच आपण dhokla करणार आहोत. dhokla अजिबात चुकत नाही, अगदी व्यवस्थित dhokla होतो. तर चला हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याआधी आपण यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाणी आत्ताही घालू शकता किंवा नंतर, पण आत्ता घातलं तर मिक्सर मिश्रण छान बारीक व्यवस्थित वाटलं जातं, म्हणून आपण ते आत्ता घातलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला तर मिश्रण बघा अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये कुठलीही गुठळी किंवा हिरव्या मिरचीचा तुकडा राहिला नाही पाहिजे. मिश्रण व्यवस्थित बारीक झाल्यानंतर त्याला व्यवस्थित छान फेटून घ्यायचं आहे. छान फेटल्यामुळे त्याच्यामध्ये एक फ्लफीनेस येतो. आणि हे करत असताना आपण इडलीचं भांडं किंवा कुकर जे काही तुम्ही वापरणार असाल ते गॅसवर ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून गॅस मध्यम आचेवर ठेवून गरम करून घ्या. म्हणजे पाणी छान उकळलं की आपल्याला dhokla पटकन इडली पात्रामध्ये किंवा कुकरमध्ये ठेवता येईल. कारण instant dhokla असल्यामुळे आपल्याला बघा मी हे भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये मी dhokla करणार आहे. तुमच्याकडे छोटं भांडं असेल तरी चालेल. ॲक्च्युली माझं हे भांडं फार मोठं आहे, त्याला आपण छान ग्रीसिंग करून घ्या. छोटं भांडं असेल तर dhokla छान उंच आणि मस्त लांब लांब ढोकळे तयार होतात. तर माझं मोठं भांडं आहे, त्याला मी छान ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि मी इडली पात्र गॅसवरती छान गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून आता आपण जे मिश्रण घेतलेलं आहे फेटायला, ते फेटल्यानंतर आपण त्याच्यात इनो किंवा सोडा जे काही घालू, त्यानंतर लगेच आपल्याला हे भांडं गरम असेल तर आपलं dhokla आपण लगेच त्याच्यात ठेवू शकतो. तर बघा आपल्या ढोकळ्याचं आता प्रमाण मिश्रण तयार झालेलं आहे, आपलं भांडंही गरम झालेलं आहे, पाणीही उकळलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित परत एकदा हलवून घेणार आहोत आणि आपण यामध्ये एक इनोचा सॅचे घालणार आहोत. इनो सॅचे घातल्यानंतर आपल्याला मिश्रण खूप व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलाही वेळ न घालवताना मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून आपल्या ढोकळ्याच्या भांड्यामध्ये जे भांडं आपण ग्रीसिंग करून घेतलेलं आहे तेल लावून, त्यामध्ये घालून आपण ते लगेच भांडं आपल्या इडली पात्रामध्ये ठेवणार आहोत. तर बघा, मी यामध्ये इनो घालून घेतलेला आहे. तर इनो आता मी एकदम व्यवस्थित तो मिक्स करून घेणार आहे. इनो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, नाहीतर dhokla बिघडण्याचे चान्सेस खूप असतात. त्यामुळे ही प्रोसेस खूप पटपट करा, म्हणजे आपला dhokla कुठेही बिघडणार नाही, छान फ्लफी आणि मस्त जाळीदार dhokla तयार होईल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इनो घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी मिक्स करत आहे. तर आता आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आपण जे भांडं छान तेल लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये आता आपण आपलं हे मिश्रण घालून घेणार आहोत. तर बघा, ही प्रोसेस मात्र फास्ट करा, इथे कुठलाही वेळ घालवायचा नाही आहे आपल्याला, कारण असा जर आपण वेळ घालवला मध्ये 10-15 मिनटं तर मग आपला dhokla फुगत नाही. इनो त्याची प्रोसेस लगेच बंद करतो. त्याच्यामुळे आता हा आपण लगेच इडली पात्रामध्ये ठेवणार आहोत. इडली पात्र ही गरम झालेलं आहे, त्यामुळे त्याची प्रोसेस ही पटकन सुरू होते आणि आपला dhokla छान स्पंजी होतो. तर ही गोष्ट मात्र अवश्य ध्यानात ठेवा. तर बघा, आता आपण पात्रामध्ये मिश्रण घालून घेतलेलं आहे. एकदा त्याला टॅप करून घ्या, म्हणजे कुठलेही बुडबुडे राहत नाही. इडली पात्रामध्ये मी ढोकळ्याचं मिश्रण ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवून 20 मिनटं याकडे अजिबात बघायचं नाही. 20 मिनटानंतर आपण चेक करूया. आता एक टूथपिक घालून बघा किंवा सुरीनेही चेक करू शकता. टूथपिकला जर काही लागलं नाही तर dhokla तयार. तर पहा, टूथपिकला काहीही लागलेलं नाही आहे, आपला dhokla तयार झालेला आहे. आता आपण याला थंड करायला ठेवूया. फोडणीची तयारी मी करून ठेवलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी साखर, हे सगळं मी करून ठेवलेलं आहे. आता आपला dhokla छान थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने dhokla छान निघालेला आहे. त्यामुळे तेल व्यवस्थित लावायचं भांड्याला, म्हणजे आपल्याला dhokla काढताना बिलकुल त्रास होत नाही. तर चारी साईडने मी तो सुरीने व्यवस्थित काढून घेतलेला आहे. तर बघा किती छान मस्त मोठं चौकोनी भांडे असल्यामुळे तो थोडासा छान लांब झाला. फक्त फुगला नाही असं तुम्हाला वाटत असेल, पण dhokla छान फुगलेला आहे. भांडं पसरट असल्यामुळे तो तुम्हाला कळेलच किती फुगला आहे ते. तर आता याला मी कट करून घेते. कट करून याला मी बाजूला ठेवते आणि फोडणी करायला घेते. तर पहा, फोडणीसाठी आपण घेत आहोत 2 टेबलस्पून तेल. तेल छान कडकडीत गरम झालं की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडायला लागली की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची.
2 हिरव्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. एक कढीपत्त्याचा पूर्ण स्टिक घ्या, अख्खा एक कढीपत्त्याचा, आणि पूर्ण कढीपत्ता त्यामध्ये घाला. कढीपत्ता जरा जास्त वापरा, वास छान येतो ढोकळ्याला. तर कढीपत्ता छान तडतडला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 लहान वाट्या पाणी. मोठी वाटी असेल तर 1.5 वाटी घाला, छोटी असेल तर 2 वाट्या पाणी घाला. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये थोडीशी साखर घाला, 1 टीस्पून. याला छान उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून हे मिश्रण आपण ढोकळ्यावर आता घालून घेणार आहोत. ढोकळ्यावरती मिश्रण घालताना एक काळजी घ्या, मिश्रण हे सगळीकडे गेले पाहिजे. पाणी जे आपण तयार केलेलं आहे फोडणीचं ते पाणी चारी साईडने व्यवस्थित मिक्स घाला, म्हणजे ते छान शोषून घेतो ढोकळा आणि मग ती चव त्यामध्ये उतरली की तो छान आंबट गोड तिखट अशी छान चव त्याची येते आणि मुलांना ते जास्त आवडतं. त्यामुळे हा ढोकळा मुलं आवडीने नक्की खातील, पचायलाही हलका. आणि तांदळाचा ढोकळा असा असतो की जो तोंडात टाकला की पटकन विरघळतो. या पद्धतीने आणि या प्रमाणात नक्की करा, तोंडात टाकताच ढोकळा विरघळतो. तर बघा ढोकळ्याला किती सुंदर जाळी पडलेली आहे. तो चपटा झाला आहे कारण भांडं मी पसरट वापरल्यामुळे. उंच भांडं वापरलं तर छान बाहेरच्या ढोकळ्यासारखे लांब लांब ढोकळे तयार होतात. तर पहा पांढरा शुभ्र आणि मस्त फोडणी बसलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर सगळं व्यवस्थित प्रमाण घातलेलं आहे आणि आपला ढोकळा छान तयारही झालेला आहे. मी कट करून घेतला आहे. तुम्हाला मी आता जाळी कशी पडली ते दाखवते आणि सॉफ्ट पण बघा किती छान झाला आहे. असा ढोकळा तोंडात टाकला की लगेच विरघळतो. तर पहा मी तुम्हाला त्याला आता तोडून दाखवते, जाळी किती छान पडलेली आहे तुम्हाला मी दाखवते. तर बघा किती मस्त छान तुटतोही मस्त आणि जाळी बघा किती सुंदर पडलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. या प्रमाणामध्ये 2 लोकांसाठी ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.